हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही ही रेसिपी केलीसुद्धा असेल, पण या पद्धतीने नक्कीच करून पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. बरं, ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी करू शकता, पाहुणे आल्यावरती करू शकता, उपवास सोडायलासुद्धा करू शकता. आता इथे बघा, मी 2 पळ्यात तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये छान फ्राय होऊन द्यायचा आणि त्यानंतरनं एक मोठा कांदा उभा कट करून त्याला मधनं फक्त एक कट दिलेला आहे, म्हणजे खूप बारीक कट नाही केला आहे, थोडा मोठा मोठाच असा कट केलेला आहे. आणि आता हा कांदा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, कांदा फक्त आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे, खूप जास्त गोल्डन करायचा नाही आहे. फक्त कांद्याचा जो कच्चापणा असतो तो निघून गेला पाहिजे, एक क्रंचीनेस असतो त्यामध्ये तो कमी झाला पाहिजे आणि कांदा मऊ झाला पाहिजे छान. इतपतच आपल्याला तो तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता त्यानंतरने यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट घालायची आहे. आता माझ्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची घ्या किंवा लाल घ्या, फक्त एवढंच आहे की मिरची आपल्याला मिक्सरला वाटूनच घ्यायची आहे. कट करून टाकली तर मग पदार्थाची टेस्ट म्हणावी अशी लागत नाही, त्यामुळे शक्यतो मिरची, अद्रक, लसूण वाटूनच घ्या. आता हे छान बघा एकजीव करून घेते मी, परतवून झालेलं आहे बऱ्यापैकी. आता आपण सुके मसाले ॲड करूया. तर सुके मसाले खूप बेसिक आहेत. हळद घालायची आहे आणि अगदी थोडं हिंग घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धना पावडर घालू शकता, पण मी शक्यतो ह्या रेसिपीला धना पावडर वापरत नाही म्हणून मी नाही घातली आहे. आता हे छान एकजीव करून घेऊया. मसाले तेलावरती 1 मिनिटभर फक्त परतवून घ्यायचे. त्यानंतरनं उकडलेला batata यामध्ये घालायचा आहे. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा, आपण batata हाताने कुस्करून घेतलेला आहे. शक्यतो आता इथे मी मीठ टाकलं आहे, व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे तो मीठ टाकतानाचा, तर मीठ आवर्जून टाका. तर आता मीठ टाकायचे तुमच्या अंदाजे चवीनुसार आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मला तरी स्वतःला पर्सनली असं वाटतं की आपण जर batata चिरून टाकला ना उकडलेला तर तो खायला एवढी मजा येत नाही, पण जर हाताने कुस्करून असे छोटे छोटे फोडी करून टाकल्या ना तर त्याची टेस्ट काहीतरी वेगळी लागते, असं पर्सनली मला वाटतं. तुम्हालाही असं वाटतं का हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. बरं, माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवत जा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खरंच खूप जास्त आवडतात. आता ज्या फोडी मोठ्या होत्या त्या परत एकदा थोड्याशा बारीक करून घेतल्या मी आणि पाहू शकता तुम्ही आपल्याला हा batata छान असा परतवून घ्यायचा आहे 1-2 मिनटं. त्यानंतरनं झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मग batata खायला खूप जास्त छान लागतो. तुम्हीसुद्धा बटाट्याची भाजी याच पद्धतीने करता की अजून काही वेगळं करता ते मला नक्कीच कमेंट करून कळवा.
आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. वरतून कोथिंबीर घाला आणि ही टिफिनसाठी भाजी रेडी झाली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.